बंद करणार आहे.
बछड्या तुला लय घाबरतो रे आपलं बछड्या लय घाबरतो म्हटलं. शौर्याला लय घाबरायचं.
व्हिडिओ बंद कर बरं, तुला सांगितलं ना.
बंदच आहे. कोण शानपणा करतो रे तू. याच्यावर ठेवलाय आता भात. आणि किती वाजले? आत्ता वाजले आहे सकाळचे दहा आणि अजून स्वयंपाकाचा पत्ता नाही. हा आला उठला नऊला. तुला नाही काय त्याच्यात दिसत?
मला कपडे दे ना, मला घालायला जायचं.
घे ना, ते काय मी कट करू शकते ना तू येता जाता. नऊ वाजता उठ, झोप झोप झाली त्याची, मग नाश्ता पाणी झाला. आणि काका म्हटले की मटण घेऊन या. काका तर आता तिकडंच बहिणीकडे गेले ते. काका ते बहिणीकडे गेले तिला भेटायला. आणि मग आता मटण वगैरे आत्ता आणायचं आणि मग जेवण. आता आम्हाला असं वाटतंय दुपारचे दोन तीन नक्कीच वाजणार आहे, तोपर्यंत काका ते येतीलच. आणि आजचं वातावरण तर इतकं म्हणजे आभाट आहे आभाट.
कपडे कुठे आहे माझे? याच्यातच आहे सगळे.
नाही टांगणीला.
कुठं
आणि याला मोबाईलमध्ये आवडत नाही यायला.
कुठं?
मोबाईलमध्ये
मोबाईलमध्ये नाही, कपडे कुठे?
तिकडं ना तुझे
याच्यातच आहे का?
तर ते नेल कटरनी नख कापून घे.
हे बाई, ही पॅन्ट धु धुतली का काय? नाही धुतली का? जास्त धु.
आत्ता धुवायला दिली, माझे कपडे झाले धुवून.
बरं जाऊ दे, नंतर धु.
दुपारी धुते. काय कपडे धुवायचे एकदम ते मग
ती धुतलेली का? धुतलेली वाटते का ती?
नाही वाटत.
हां मग धु. जाऊ दे, ते आता घालून जायचं.
भात भात तू चालला झाला टाकून मसाला काढून झाला. आता फक्त शिजवायचं आहे आणि काय गरम चपात्या वाढायच्या आहे तुला. सोनू पहिल्यांदा खूप किडका होता, आठवी नववीला होता तेव्हा अख्खी त्याचे दात बाहेर दिसायचे, तोंडाला अजिबात मांस नव्हतं. आधी ती आता पाहिलं की किती गाल भारी आले. सोनू आधी तिचे गाल पाहिले किती भारी आले.
हम्म? काय बोलू? काय काय न्यायचं अजून? काय काय आणायचं तेवढं?
कोथिंबीर आणि मटण आणायचंय, बाकी काय आणायचं. मसाला तर काढून घेतलाय मी, ठेवलाय. पावडर बिवडर लावा ना.
साडेदहा झाले, सकाळचे साडेदहा वाजले. इकडं भात टाकलाय आणि इकडं पोळ्याचं मळून घेते आणि इकडं काढलाय मी मसाला. हा अजून मला तळून घ्यायचा आहे, तर म्हटलं पोळ्या आधी करून घ्या आणि मग मसाला तळून घ्या. तर आज आहे मटण आणि सोनूसाठी काकां ते बहिणीला भेटायला गेले, पण आता तिकडूनच ती कधी आता येतील, दुपारी येतील, तोपर्यंत मग मटण बनवायचं, तोपर्यंत येईपर्यंत मटण होईल. सोनूला लय उशिरा उठला, तो नेहमीच उशिरा उठतो म्हणा, इथं आल्यावर उशिराच उठतो. जसा सोनू आलाय तसा बछड्या गायब आहे. बछड्या शौर्याकडे जात नव्हता, फक्त बछड्याची ओळख माझी आणि साचीची. जसा सोनू घरात आला का बछडा बाहेर, रात्री सुद्धा नव्हता. त्याला वाटलं सोनू इथंच झोपेले, सोनूवरती झोपलेला होता. बछडा फक्त माझ्याशी घुळमुळतो, बाकी कोणाशीच नाही.
चला, व्लॉगिंग तर चालू राहते, कामं चालूच राहतात, पण यामध्ये काम करता करता ज्या काही टिप्स असतात, काही गोष्टी असतात, हे जरूर सांगावं असं वाटतं मला. आता लग्नकार्यामध्ये किंवा मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये लसूण आम्ही ह्या पद्धतीने सोललेला आहे, जसा सूप भरून किंवा एखादी टोकरी भरून. तर त्याच्यातल्या काय काड ज्या कांड्या असतात त्या कांड्या काढून त्याच्यातला तो लसूण लसूण असा सुट्टा काढून घ्यायचा असतो. आणि काढलेल्या लसूणामध्ये मग त्या पाकळ्या आपल्याला कशा काढायच्या, तर मी तुम्हाला एक आता याबद्दल ट्रिक सांगते. जी ही गावागावामध्ये पद्धत आहे, तर आम्ही म्हणजे अशाच पद्धतीने काढलेला आहे लसूण. जागरण गोंधळ म्हणा किंवा लग्न कार्य म्हणा, तर टोकरीभर घेतलेला लसूण आम्ही अशा काड्या काढल्यानंतर बघा अशा पद्धतीने सोपं जर सहज निघत असेल तर असं काढू शकतो, पण नख न लावता. पण हे मी तुम्हाला जनरली असं बोललेली, हे आपल्याला चार पाच अशा जर लसणाच्या काड्या असेल तर एका पद्धतीने आपण असा काढू शकतो. आता मला जी पद्धत बोलायची, जी मोठ्या मोठ्या कार्यक्रमात केली जाते, तर ती ह्या पद्धतीने हातावर थोडंसं तेल घ्यायचं आणि या लसणाचे जे पाकळ्या आहेत त्यांना असं पूर्ण चोळून द्यायचं. आणि थोडा वेळ हे हे जे लसूण आहे हे सूपभर म्हणा किंवा टोकरीभर म्हणा, तसं चोळलेलं आहे हे आपल्याला थोडा वेळ उन्हात ठेवायचं आहे. आणि उन्हात ठेवल्यानंतर किंवा असं थोडंसं पसरून द्यायचं आहे. आणि पसरल्यानंतर मी आता काही उन्हात वगैरे ठेवत नाही आहे, तर मी डायरेक्ट आता तुम्हाला दाखवते. फक्त आता काय करायचं हे हातावर चोळून काढायचं, म्हणजे हलक्या हाताने चोळून काढायचं. मग ते जवळजवळ तर आपल्या हातामध्ये दहा पंधरा ह्या लसणाच्या पाकळ्या असतात किंवा यापेक्षाही जास्त आपण घेऊ शकतो. तर असं काढल्यानंतर ते लसणाचे जे टोकं आहे ते काही आपल्या हातालाही लागत नाही किंवा लसूण काढताना नखामध्ये सुद्धा घुसत नाही. तर हे अगदी सोपी आणि ही आमच्या इथं मोठा कार्यक्रम असेल म्हणजे कुठं पण, तर आम्ही ह्याच पद्धतीने असा लसूण काढत आलेला आहोत. असं अगदी लहानपणापासून मी असा लसूण काढताना बघितलेला आहे. आता अजून अशा भरपूर पद्धती आहे. आता लसूण सो सोलायचं काही ते एक निघालेलं आहे, छोटी बॅग पण निघाली आहे किंवा लसूण काही आणखीन ट्रिक्स पण आहे. अजून दुसरी लसूण कुकरमध्ये ठेवायचा, वाफून काढायचा, त्या करण्यापेक्षा ही अगदी सगळ्यात सोपी पद्धत आहे. हातावर फक्त एक थेंब घ्यायचा आणि त्याच्यावर सगळा हा लसूण रगडायचा आणि सहज पद्धतीने हा लसूण मोकळा होतो आणि अगदी आपल्याला स साला विरहित हा लसूण मिळाला जातो. आता मी गावामध्ये राहते, म्हणजे गावाच्या ठिकाणी राहते, म्हणून तुम्हाला ही अगदी गावरान पद्धत सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही टिप्स आणि ही ट्रिक्स कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. तर चला आता हे झालेलं आहे माझा लसूण सगळा सोलून काढायचा. आता फक्त ते काय थोडं थोडं राहिलं आहे ते कडेकडेचं, ते पण सहज निघू राहिलेलं आहे बघा. त्याला पण काही इतकं जोर नाही द्यावा लागू किंवा नखानी पण काही करू नाही राहिले, मी अगदी बोटानेच काढते ते. तर ही आहे आमची गावरान पद्धत. आता चालू आहे माझी मटणाची तयारी. आता लसूण मी भरपूर असा घेतलेला आहे, लसूण आणि आलं, आणि हे आलं आणि लसूण आणि याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड करायची होती, पण काय झालं कोथिंबीर मिळाली नाही आणि म्हणून मी काय केलं आहे, फक्त लसूण आणि आलं हे वाटून घेतलेलं आहे, मिक्सरमधून बारीक काढलेलं आहे. आणि आता हे जे मटण आहे मी चार वेळा धुवून घेतलेलं आहे.
लसणाची पेस्ट टाकली, मॅरिनेट करायला ठेवते. जे इकडं कोथिंबीर काही भेटली नाही, फक्त मटणच होतं, तिकडं काही बाजार नव्हता म्हणून. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर नाही म्हणून धने पावडर आता चांगली टाकते आणि हळद आणि चवीपुरता मीठ. खूप छानपैकी असा मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं मिक्स केलं आहे मी चांगलं. आता हे शिजायला टाकते. तुम्हाला यापूर्वीच मी मटणाची रेसिपी दाखवलेली आहेच आहे. आता हे फक्त थोडंसं तेल टाकलं आणि हे जे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे हे शिजवायचं, जवळजवळ तीन चार पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या आणि शिजल्यानंतर तो मसाला मी तुम्हाला आता दाखवते.
आता याच्यामध्ये काही पाणी टाकत नाही, याला खूप पाणी सुटलं. आता तीन चार शिट्ट्यामध्येच शिजून देते मी आणि शिजल्यानंतर याला फोडणी द्यायची. त्याच्यासाठी मसाला माझा आहे. कुकर लावायच्या अगोदर कुकरची रिंग आणि कुकरचं भांडं जे वरचं झाकण आहे ते मी पाण्यामध्ये पाच मिनटं ठेवली होती, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित शिट्ट्या होतील. नाही तर काय होते, शिट्टी न होता हवा या साईडला जाते. त्याच्यासाठी आधी भिजून घ्यायचं किंवा आपलं हे जे आहे फ्रीज आहे, फ्रीजरमध्ये दोन तीन मिनटं ठेवून द्यायचं, तर बरोबर अशा मस्तपैकी हे झाकण बसलं जातं आणि शिट्ट्या व्यवस्थित होतात. तर ही टिप्स बघा तुम्हाला सांगितले मी. चला आता चला आता हे मटण शिजतंय तोपर्यंत मी मसाले काढून घेते आणि तुम्हाला ही मटणाची रेसिपी मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेली आहेच यापूर्वी, त्यामुळे मग आता खूप काही डिटेल्समध्ये दाखवत नाही, डायरेक्ट मसाला दाखवते, वाटून घेते आणि शिजून टाकते.
कांदा मी अगदी गावरान पद्धतीने भाजून घेतला होता, म्हणजे जे तार असते ते तारामध्ये कांदा घातला होता आणि थोडासा खलबत्त्याने ठेचला आणि गॅसवर ठेवून दिला होता. भाजल्यानंतर मी तरी पण काय केलं होतं की तव्यावर जेव्हा माझ्या पोळ्या झाल्या, चपात्या झाल्या, त्यावेळेस मी हे खोबरं आणि हे कांदा चांगला तेलामध्ये परतून घेतला होता. इतर वेळेस मी असं करत नाही, पण स्पेशली आता मटण असतं आणि कसं ते मोला मागाचं असतं, त्याच्यामुळं ते चांगलं बनलं पाहिजे म्हणून मी तेलामध्ये याला चांगलं तळून तळून घेतलं होतं. आणि आता आहे धणे पावडर, लाल मिरची आणि काळा मसाला जो एव्हरेस्टचा मटण मसाला आणि मीठ घेतलेला आहे. आणि आता मसाला वाटून घ्यायचा आहे, तर सर्वप्रथम मी खोबरं आणि कांदा ही कोरडंच वाटून घेणार आहे, कारण त्यानंतर लगेच आपण पाणी टाकलं ना ते डायरेक्ट भस्कन वर येतं. त्याच्यासाठी मग हे दळल्यानंतर थोडं बसलं जातं. आणि इकडं हा माझं मटण चांगलं छानपैकी शिजून झालेलं आहे इथं. आणि हा मसाला बघा दळून काढलेला. आणि आता इकडं मी जे मटण ज्याच्यामध्ये बनवलं होतं त्याच्यातच आता मी मसाल्याची फोडणी देऊन आता मी उकळून घेणार आहे. आता हे खोबरं तसंच पडलं त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे अंदाजे दोन तीन चमचे आणि ह्यामध्ये आता जो आहे तो मसाला दिला आहे टाकून आणि त्यामध्ये मटण पण आणि जवळजवळ चांगलं तेल सुटेपर्यंत मी असं परतून घेतलं. आणि नंतर मी टाकलं हे उरलेलं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी होतं ते त्याच्यामध्ये ॲड करून केलं. याला जर कोथिंबीर असती तर आणखीन भारी मस्त असं त्याला वरती पण पेरता आली असती आणि वाटता पण आली असती मॅरिनेट करायच्या वेळेस, पण आता नाही भेटली इकडं.
हां, पेढा कशाबद्दल?
तर आमच्या इकडं आठवडी बाजारामध्येच हे कोथिंबीर वगैरे उपलब्ध होते.
चालूच नाही. केलं बंद.
मीठ टाकून आता झालं आहे मटण, आता उकळी येईल आणि खाऊ.
The next
आजचा दुसरा दिवस आणि नाश्त्याला बनवत आहे मी मस्त त्याच्या आवडीची साबुदाण्याची खिचडी. तर आधी बटाटे मी भाजून घेऊ उकडून घेऊन मी मस्त तेलात परतून घेते आणि त्याला उकडलेले जे बटाटे आहे ना ते साबुदाण्याच्या खिचडीमध्ये जबरदस्त आवडतात. आला फक्त दोन तीन दिवस, मग हे दोन तीन दिवसात काय करून काय नाही असं होतं. पण तो म्हणतो की मला हे काहीच नको, सिम्पल असं साधं जेवण देत जा. आता साबुदाण्याची खिचडी हे काही सिम्पल साधंच असतं, हे साचीला पण खूप आवडते आणि त्याला पण जबरदस्त आवडते आणि त्याचबरोबर मला पण आवडते.
आणि रात्री करायचं होतं पण काय झालं, रात्रीचंच भरपूर होतं. काका आणि अक्का काल आली, आता अक्काला जायचं आहे साचीला आणायला, तर उद्या जाणार आहे ती. मी कालच खिचडी करायची होती मला संध्याकाळी, पण काय झालं की मग ती भात उरला होता खूप, मग मग जेवण पण उशिरा झालं होतं. पण तरी हे भिजत ठेवलं होतं मी. काय झालं, हे रात मी दुपारी म्हणजे जवळजवळ पाच सहा वाजता हे भिजत घातलं आणि लक्षातच नाही आलं की भात पण उरलेला आहे. आणि भात उरला पाहिल्यानंतर म्हटलं आता आहे ना आपण गरम करू भात आणि तोच खाऊ. आणि मग त्याच्यातच पोट भरलं, तर ही खिचडी काही केलीच नाही. मग सकाळी ही नाश्त्याला मग हे फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं मी साबुदाणा भिजवलेला. आता मस्त ही खिचडी चालू आहे सकाळी नाश्त्याची. आता वाजले आहे सकाळचे आठ.
हे बघा बुलबुल पक्ष्यांचं घरटं आणि कोणत्याच बाजूने स्थिर राहत नाही आहे, सारखं पडतंय. आत्ताच येऊन गेलं, घाबरलं आणि पळालं. काळ्या रोज सारखं सारखं काड्या घेऊन येतं, पण ते कसं आता बसवणार आहे हे घरटं. याच्यामध्ये काय काय बघा, काँग्रेस काँग्रेसचे छोटे छोटे फुलांचे आणि काय कापूस सारखं आहे हे, असं हे घरटं असतं बघा. हे घरट्यामध्ये मटेरियल काय असतं, घरटं नाही आहे झालं अजून हे, पण घरट्यामध्ये ते काय वापरतात ते हे काड्या काड्या काँग्रेसच्या काड्या. मी बऱ्याच दिवसापासून हे काँग्रेसच्याच काड्या पाहते, हे अशा फुला फुलांचं वाढलेलं आणि ते कापसासारखं काहीतरी असं दिसतंय. ते ते झाडाचा काही प्रकार असेल, झाडामधूनच असं पिंजलेला भाग काढत असेल, किंवा ते जे असं रुईचं रुईचं झाड असतं त्याच्यामध्ये ते म्हाताऱ्या म्हाताऱ्यासारखं निघतात ते बीमधून, तर ते सुद्धा असू शकतं. हे या साईडला उडताना अडकलं हे. आणि हा जो काळा दिसतोय दोरा, हा ॲक्च्युली हा दोरा होता पांढरा, पण ते चाचणं बसून बसून काळा करून टाकलंय चाचणांनी. तर आमच्या इकडं चाचणं माशा भरपूर सापडतील, काय करावं, काय करणार आहे. कारण आमच्या इथं जवळपास आहे ना कोंबड्यांचं हे, त्याच्यामुळे माशा खूप आहे.
पोल्ट्री फार्म आहे, त्याच्यामुळं माशा आहे ना इथं खूप आहे. कालच तेल संपलं आणि लगेच मी काय केलं, हे किटली वगैरे आहे ही चांगली घासून काढली. म्हणजे तेल संपलं का लगेच किटल्या वगैरे मी घासून ठेवते, म्हणजे ना मग ते ज्या वेळेस नंतर आपल्याला दीपावलीमध्ये हे एवढं तकलीफ होत नाही. तर हे घासून काढलं, आता तेल भरलं याच्यामध्ये, पुन्हा याच्यातही भरलं आणि हे कावळ्यामध्ये भरलं, याला आम्ही कावळा म्हणतो. आता मी ना पोळ्या करून घेते. जवळजवळ वाजले आहे साडेबारा आणि स्वयंपाक झाला होता तसा खूप लवकर माझा असं चालू होता. तर पोळ्या करायच्या ठेवलेल्या होत्या, मी भाजी खूप लवकर केली होती आणि सकाळी तर साबुदाण्याची खिचडी खाल्ली होती. सोनू उशिरा उठला, त्याचा नाश्ता नंतर झाला आणि तसाही तो जेवतो, तो बारा दोनला जेवतो, त्याची जेवणाची तीच वेळ आहे. म्हणून मग म्हटलं आता की डायरेक्ट जेवतानाच पोळ्या करून घ्या. आणि मी कधीही कंटाळा केलेला नाही, म्हणजे तो जरी इथं जरी होता ना तर कधी कधी कॉलेजमधून त्याला दोन वाजायचे, कधी तीन वाजायचे, तर तेव्हा मी कधीच कंटाळा केला नाही. कारण त्याची तब्येत आहे ना तेव्हा खूप बारीक होती आणि मला आहे ना विशेष करून म्हणजे त्याच्या तब्येतीकडे पाहून आहे ना खूप वाईट वाटायचं, बाबा तिची तब्येत का सुधरत नाहीये. मग मी म्हटलं की आता आपण आपणच कंटाळा करायचा नाही, म्हणजे मग त्याची एक्सरसाइज सुरू केली. एक्सरसाइज सुरू केल्यानंतर मग म्हटलं की मग आता भूक लागायला लागली त्याला. एक्सरसाइज खूप सुरू केल्यानंतर आम्ही असं टॉनिक वगैरे असा काही प्रकार नाही केला, फक्त एक्सरसाइज सुरू केली होती सकाळची, जॉगिंग वगैरे काय आणखीन असेल ते. आणि मग जेव्हा भूक लागली का मग मी बनवून द्यायची त्याला, मग अगदी अगदी गरम गरम चपात्यासुद्धा. आणि मग मला तशी सवय पडली त्याला, अगदी कधी पण कधी म्हटला जेवणाचा टायमिंग पण ठेवलेला होता तसं, पण मग शाळेच्या दृष्टीने कसं गाडी कधी उशिरा येते कधी काय, आमच्या खेडेगावात कसं आहे तसं प्रॉब्लेम असतो गाड्यांचा, मग उशीर होतो.
एक दिवस मी नक्कीच सेपरेट असा व्लॉग बनवेल तिचा आणि सांगेल की चपाती पीठ मळण्याला किती पाणी प्रमाणात असावं आणि कशा पद्धतीने मळलं जावं जेणेकरून आपल्या चपात्या मऊसूर होतील.
आणि पोळी फुगण्यासाठी म्हणजे लहानपणापासून आम्हाला अशी सवय पडली आहे की लहानपणापासून अशी सवय पडलेली आहे, पोळी अशी चार पुडाची बनवायची, थोडंसं तेल टाकायचं याच्यावर आणि त्याच्यावर थोडंसं पीठ टाकायचं, पीठ टाकलं का पोळी अशी मस्त फुगली जाते. आता मी विशेष करून म्हणजे पोळ्यांना तेल लावत नाही, पण आता याच्यासाठी लाव कसं आहे त्याला आता गरम गरम खायचं, मी पोळ्यांना तेल लावून
पोळी पण म्हणतो, चपाती पण म्हणतो आणि चपाती अशी तीन चार पद्धतीने बनवता येते, तर भरपूर प्रकार येतात मला त्यातले.
टम फुगली बघा.
खूप सारे चपात्याचा उंडा असेल ना, म्हणजे खूप पीठ मळलेलं असेल, अशा वेळेस आहे ना मी चपाती अशाच पद्धतीने गोल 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 पटकन फिरून मी ह्या अशा पद्धतीने बनवते. त्यामुळं चपातीचं काम माझ्याकडनं आहे ना सरसर होऊन जातं, असं खूप वेळ असं बसत नाही करत, कारण आहे ना एकदा उंडा बनवला का गोल गोल फिरवायला काही टाईम नाही लागत.
पोळी न हे करता मी अगदी अशी लाटण्याने फिरवते गरगर, अशा मला करायची खूप सवय पहिल्यापासून. हे पहा आपली पोळी चांगली फुगली आहे. चला आता झालंय माझा स्वयंपाक, आता त्याला जेवायला वाढून देते मी.
जेवायला मी बनवले हे तर वांग्याची भाजी बनवली होती आणि इकडं आंब्याचा रस बनवला. आता आंबे आहे म्हणून आंब्याचा रस चल आता. तर आंब्याचा रस तो फक्त खाणार आहे, हे फक्त मग भाजीपोळी म्हटला रसाचीच भाजी कर, मग काय हे आंब्याचा रस तर नुसता जेवणाच्या शेवटी गोड म्हणून किंवा आधी.
बैठो. रोज माझं दहाला जेवण होतं, पण आता नाश्ता आहे त्याच्यामुळे मग मी आता बारा किती आता एक वाजला काय रे सोनू? किती वाजले?
तीन तीन वाजले.
या तीन वाजले. खोटारड्या, आता वाजले पाऊन पाऊन वाजले.
चपात्या कच्च्या का बरं आहे?
कच्चा आहे का? मग ती भाजली आहे. असं तीन म्हणतोय जसं मी तुला लय उशिरा जेवण देऊ राहिले आहे की नाही?
आमच्या इकडसारखे आंबे आहे रे.
काय तुमच्या आम तुमच्यासारख्या तू आणलेली आंबे सगळी सगळी नासलेली.
अरे मग ते लवकर खायचे राहते.
काय लवकर खायचे आता? तू कालच आला ना, फक्त कालचा दिवस गेला, परवा.
छड्या ए बच्चू, ए बछड्या, बछड्या, बच्चू गाणं म्हण. को इथं बघ, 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 कोण आहे, बघ, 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 कोण आहे, बघ, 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 बघ. म्हण, म्हण. कोवळ्या उन्हात म्हण, कोवळ्या उन्हात
म्हण. खाऊ हे म्हणजे भाऊ खाऊ अगं बाई, चावतं ग बाई, चावतं. हो, इकडे माझं चावतं. म्हण कोवळ्या उन्हात. म्हण म्हण पटकन म्हण, हे भाऊ खाते म्हण. कोवळ दहीवर म्हण. प्रत्येक वेळेस म्हण म्हण म्हणावं लागतं. म्हण म्हण ना. अयो दात वाचले ग, तोंड वाचलं, तोंड वाचवलं ग बाई, एवढं मोठं तोंड वाचवलं. औ चावायला. म्हण ना. कोवळ दहीवर. अयो अयो रागवलं, रागवलं तू, रागवलं माझं बच्चो. का रागवतो, का रागवतो? गाणं नाही आवडत तुला? गाणं नाही आवडत? गाणं तर छान आहे. माझा आवाज नाही आवडत? आवाज नाही आवडत? म्हण म्हण ना, नुसतं शेपट हालत आहे. मग तसे नुसतं शेपूट हालीत, शेपूट दाखवते तुला. कोवळ्या उन्हात नाही म्हणायचं. अगं बाई, शेपटाचा ताल तर लय भारी. गाणं म्हण ना. अगो बाबो, तोंड वाचलं ग, तोंड वाचलं, तोंड आ चावायला, आ चावायला, चावायला, औ चावते. कोवळ दहीवर. म्हण ना पुढं गाणं म्हण ना, गाणं म्हण. प्रेमात ग. म्हण. नाही म्हणायचं शेपट्याने, नाही म्हणायचं का? ताल देऊ राहिले तू, नाही म्हणायचं. लईच रागवलेलं दिसते. हां. कोवळ्या उन्हात. आता म्हणायला लागले. कोवळ दहीवर. म्हण. प्रेमात ग. जाऊ दे म्हणत.
आवाज करतो, नुसता आवाज करतो. हो हो. म्हण म्हण ना, म्हण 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 म्हण.